नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या भाऊंच्या धक्क्यावर रितेश भाऊ सदस्यांना त्यांच्या चुका दाखवून देत असतो. या आठवड्यात त्याने निक्कीसह अरबाजचा देखील चांगलाच क्लास घेतला आहे. बिग बॉस मराठीच्या घरची क्वीन निक्की स्वतःला मानते, तर या क्वीनच्या चुका कव्हर करणारा अरबाज पटेल आहे. त्यामुळे भाऊंच्या धक्क्यावर रितेश भाऊ घरातील सदस्यांना अरबाज निक्कीचा डोअरमॅट होऊन पायापुढे येत होता का असा प्रश्न विचारताना दिसणार आहे. अरबाजने गेला आठवडाभर धिंगाणा घातला होता. निक्कीला दूर ठेवा, मला त्रास होतोय असं म्हणत सर्व घरच्यांचं लक्ष त्याने स्वतःकडे ओढवून घेतलं. त्याचा त्रास पाहून घरच्या सर्व सदस्यांनी त्याची मदत केली, त्याच्या बाजूने भांडले. पण भाऊंचा धक्का झाल्यानंतर एका क्षणात त्याने पलटी मारली. त्यामुळे या संदर्भात रितेश भाऊ अरबाजची शाळा घेणार आहे. भाऊंच्या धक्क्याचा समोर आलेल्या प्रोमोमध्ये रितेश भाऊ म्हणतोय, अरबाज स्ट्रॉंग प्लेअर ही तुमची इमेज जी तयार केली होती ती मातीत मिळवली आहे. त्यावर अरबाज म्हणतो, सर मी केअर करतो कोणाची तरी. त्यावर अरबाजला थांबवत रितेश भाऊ म्हणतो, तुम्हाला समजत नाही, तुम्ही केअर करताय असं तुम्हाला वाटतंय. त्यानंतर घरातील इतर सदस्यांना रितेश भाऊ प्रश्न विचारतो की इथे कोणाला वाटतंय अरबाज निक्कीचा डोअरमॅट होऊन पायापुढे येत होता. दरम्यान भाऊंच्या धक्क्यावर निक्कीलाही आजवरचा सगळ्यात मोठा धक्का बसला असून तिला आता संपूर्ण सीझन कॅप्टन होता येणार नाही. त्यामुळे घरातल्यांनाही मोठा धक्का बसला असून निक्कीच्या वागण्यावर रितेश भाऊंनी तिची चांगलीच शाळा घेतली.